कधीपासून झाल्या?
रात्री बस.
जे उठताना झालं का रात्री झोपेतच झालं?
नाही, तसं का हालचाल चालू असतानाच दुखायला लागलेलं ते काम चालू असताना.
हां का? हां का? खूप त्रास होतोय का? बरं बरं. आल्याबरोबर कायरो केला, खूप त्रास होत होता.
हम्म. त्या दिवशी काढला व्हिडिओ तुम्ही ना?
हां,
हं, ते म्हणून व्हिडिओ काढला तुम्ही, म्हणलं काय व्हिडिओ काढला तुम्ही.
आल्या आल्या रडतच होती ना.
हा, त्या दिवशी काढला.
<laughs> कायरो केल्यावर बरं वाटलं ना, मान मोकळी झाली ना त्या दिवशी आणि टाच पण बरी झाली.
हा, त्या दिवशी त्याच पण म्हणजे मी रात्री चालले होते, म्हणलं दिवसभर काम चालू होतं, मग आवरलं आणि जेवणाच्या आधीच मग दोन चार चक्कर मारले अंगणात.
हां, मी सांगितल्याप्रमाणे.
हा, तसंच तसं चालतंय ते उलट्याच मला काही प्रॉब्लेम नाही.
हां
तसं कसं चालतंय ते या बाबतीत नाही काही कसं हे करायला तरी मी हे करते, म्हणजे व्यायामसुद्धा कसं करायला तरी होतं माझं चालू.
हां. हम्म. हां, आता शेवटच्या दिवशी व्यायामच देणार आहे.
हां,
हं. पण बऱ्यापैकी फरक पडला. किती टक्के?
चांगला फरक आहे म्हणजे.
हां ना.
हां.
हं. पण त्या दिवशी आले त्याच्यापेक्षा.
हा, आता बरेच फरक झाला, निम्मा झालाच म्हणजे आता.
हां ना, बरं वाटतं मला ऐकून.
हां. हां.
नमस्कार मॅडम, आपलं नाव काय?
रंजना प्रशांत काळे.
कुठून आलात आपण?
रायते.
काय होत होतं तुम्हाला?
मणक्याचं तसं दुखत दोन्ही हातांच्या याच्यात दुखत होतं जास्त जास्त दुखत होतं. मग इथे येऊन ट्रीटमेंट केली. मग पहिल्या दिवशी मोडलं ते हे केलं, त्यांना फरक झाला. दुसऱ्या दिवशी आले, तीन दिवसात आमचं भरपूर शंभर टक्के हे झालं, बरं वाटतं, फरक पडला.
शंभर टक्के फरक पडला. ओके, मग आता तुम्ही इतरांना काय सांगाल?
हं. चांगलं आहे, चांगलं आहे. नैसर्गिक उपचार इथं हे आहे ना, म्हणजे गोळ्या औषधं व्यतिरिक्त म्हणजे चांगलं ट्रीटमेंट करते. हां, नैसर्गिक त्याच्यामुळं फरक वाटतोय तिथं चांगलं.
हां हां हां. तर सर्वज्ञ निसर्गोपचार केंद्रामध्ये विना औषध विना गोळ्या उपचार केले जातात आणि शंभर टक्के रिझल्ट येतो, बरोबर?
हां, केंद्रामध्ये गोळ्या उपचार रिझल्ट. हां.
तुम्ही अनुभव घेतला पक्का?
हां. हा, पक्का.
Thank you.